होटगी रोडवरून सात रस्त्याकडे येताना भरधाव कार महिला हॉस्पिटलजवळील नाल्यात जाऊन पडली. त्यानंतर कारमधील पाच जणांनी तिथे उपस्थित महिला पोलीस अंमलदाराचा विनयभंग केला. शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी त्या पाच जणांविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. त्यांना मंगळवारी 15 सप्टेंबर रोजी न्यायालयाने 18 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली होती. भरधाव वेगाने कार चालवणाऱ्या तरुणांच्या मागून ड्युटी संपवून महिला वाहतूक पोलीस अंमलदार घराकडे निघाल्या होत्या. त्यावेळी चालकाने कारचा वेग वाढवला आणि समोरील टेम्पोला कट मारताना कार रस्त्यालगतच्या नाल्यात जाऊन पडली. त्या तरुणांना तिथे उपस्थित लोकांनी बाहेर काढले. डायल 112वर कॉल केल्यानंतर पोलीस देखील त्या ठिकाणी आले. तरी पण तुमचे नाव काय म्हणत नेमप्लेट पाहताना त्या तरुणांनी विनयभंग केला, शिवीगाळ देखील केली. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सर्वांना अटक केली. त्यात अबू सुफियान वसीम कल्याणी, अल्तमश कदीर कुरेशी, इमाम गौस पाशा बागवान तिघेही राहणार साखरपेठ, अब्दुल्ला आरिफ बागवान राहणार घोंगडे वस्ती व अनस सादिक मडकी राहणार मल्लिकार्जुन नगर यांचा समावेश आहे. पोलीस उपनिरीक्षक राजपूत तपास करत आहेत.